म्हणजे नमस्कार, समस्त दापोलकर दापोलीकरांसाठी हा विशेष व्हिडिओ आहे. आता शेतीची कापणीची सुरुवात झालेली आहे आणि भात शेती, नाचणी वगैरे सगळं आपण हे करणार आहोत आता. आणि पावसाळ्यामध्ये आपले सर म्हणजे साप हे बाहेर निघतात आणि आताचा एक व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे, पण त्याच्याबद्दल थोडीशी माहिती देतो. आपल्या दापोलीचे सर्पमित्र ओम अजय साळवी यांनी सरांनी जो स सर्प म्हणजे साप रेस्क्यू रेस्क्यू केलेला ऑपरेशन आहे ते तुम्हाला ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. थोडक्यात माहिती फक्त सांगतो तुम्हाला. माझा मामा म्हणजे आई जिजाऊ प्रतिष्ठानचे सर्वसर्वा राजेशजी मुलुख, किरांबा, शिवाजीनगर किरांबा या ठिकाणी त्यांचं घर आहे. मुंबईत वास्तव्यास असतात, परंतु काही कामानिमित्त दोन तीन दिवसासाठी ते घरी गेले होते गावी. आणि घरी साफसफाई करत असताना त्यांच्या ज्या पिशव्या वगैरे काय ठेवलेल्या होत्या घरामध्ये साहित्य, ते उचलत असताना त्यांना सापासारखा आवाज आला, फुसफुस असा आवाज आला. तर त्या आवाजाच्या अनुषंगाने त्यांनी तर्कवितर्क लावले की या ठिकाणी नक्की नागराज असणार आहेत बसलेले, म्हणजे नाग हा जातीचा साप बसलेला असणार आहे. परंतु त्यांनी बघितल्यानंतर ते थोडेसे घाबरले आणि त्यांनी थोडी सूत्र हलवली, म्हणजे ह्या सापाला आपण मारायचं नाही, त्याला जीवन जीवदान द्यायचं. त्या अनुषंगाने त्यांनी लगेच दापोलीचे महाराष्ट्र टाइम्सचे संपादक रानडे सर यांना संपर्क केला. त्यांना संपर्क केल्यानंतर त्यांनी दोन तीन सर्पमित्रांचे नंबर दिले. तर त्याच्यामध्ये एक होता, एक सर्पमित्र होते, त्यांचं नाव आहे ओम अजय साळवी सर. यांच्याशी संपर्क झाल्यानंतर ते लगेचच दहा ते पंधरा मिनिटांमध्ये त्या ठिकाणी हजर झाले आणि त्यांनी तो रेस्क्यू केलेला आहे. पहिला तुम्ही रेस्क्यू बघून घ्या, त्यांनी कसा दिलेला आहे, त्यांच्याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला माहिती देतो.
नमस्कार, मी ओम अजय साळवी, दापोली ते सर्पमित्र म्हणून काम करतो. आज आपण इथे मांजऱ्या, फॉस्टन कॅट स्नेक असं इंग्लिशमध्ये नाव आहे याचं, मराठीमध्ये मांजऱ्या आपण म्हणतो सापाला. हा इथे आपण घरामध्ये रेस्क्यू केलेला आहे. हा साप प्रामुख्याने झाडांवर राहतो आणि याचं प्रामुख्याने खाद्य पक्षी, पक्ष्यांची अंडी, उंदरं हे प्रामुख्याने याचं खाद्य आहे. तर आपल्या घरामध्ये काय येतो, कारण आपल्या त्या घरामध्ये उंदरांचं जे वास्तव्य आहे त्याच्या वासामुळे हा साप आपल्या घरात येतो. ह्या सापाचा आपल्याला काही तोटा नाही आहे आणि हा साप आपल्याला काही त्रास देत नाही. हा साप सेमी वेनमस आहे, निमविषारी. म्हणजे सापाचं जे विष आहे हे आपल्या माणसांच्या कामाचं नाही आहे. म्हणजे हा जरी आपल्याला चावला तर जास्तीत जास्त अंगाला सूज म्हणा किंवा रॅशेस एवढे देऊ शकतात, बाकी आपण माणूस आणि मरू शकत नाही. ह्यांचं विष फक्त आणि फक्त छोटे मॅमल्स म्हणजे उंदरं म्हणा किंवा पक्षी म्हणा ह्यांनाच फक्त विष आहे कामाचं आहे. त्या ह्याच्या विषाने फक्त पक्षी आणि छोटी उंदरं मरू शकतात, बाकी माणसाला याचा काही त्रास नाही. आणि हा साप फक्त आणि फक्त झाडांवर राहतो आणि हा पूर्ण झाडांवर क्लाइंब करू शकतो, ह्याचं किती वजन असलं तरी. त्यामुळे
हा जास्तीत जास्त किती वजनाचा असतो?
जास्ती कसं वजन असं नाही, फक्त ते साईज असते. हा पाच ते सहा फुटापर्यंत आरामात वाढू शकतो. ह्याच्यामध्ये एकूण दोन मॉर्फ येतात. हा फॉस्टन कॅटस्नेक आहे, काळ्या कलरचा आहे, दुसरा एक गोल्डन कलरचा येतो, पण हा शक्यतो कमी भेटतो गोल्डन कलरचा. आणि प्रामुख्याने हा साप आहे जो फॉस्टन कॅटस्नेक, हा दापोलीत खूप प्रमाणामध्ये भेटतो.
आता ते त्यांना नेहमी हाताळणारे त्यांना काय आपल्याला भीती वाटते.
वाकोली म्हणा किंवा खेड या साईडला कमी प्रमाणात भेटतो, फक्त दापोलीमध्ये खूप मस्त प्रमाणात हा साप भेटतो.
नाही, ते ते
आणि तसा रेअर स्नेक आहे एकदम दापोलीमध्ये, आणि एकदम शांत स्वभावाचा साप आहे.
अच्छा,
ओके.
धन्यवाद.
तर मंडळी, तुम्ही आता बघितलात की ओम सरांनी म्हणजे ओम साळवी सरांनी कशा पद्धतीने आपला रेस्क्यू केलेला आहे सापाला. आणि तो साप जो होता तो मांजऱ्या जातीचा साप होता आणि हा त्यांनी माहिती दिली की हा दापोलीमध्ये सर्रास जास्त आढळणारा साप आहे आणि त्या सापापासून आपल्याला काही प्र कुठल्याही प्रकारचा धोका नाही आहे. परंतु सांगायची गोष्ट आहे की आपण घाबरून जातो की एखादा साप किंवा एखादा वन्य प्राणी आपल्यासमोर आला की आपण त्याच्यावरती अटॅक करतो. तर अटॅक न करता, त्याला न मारता त्याला रेस्क्यू करून म्हणजे त्याला त्याच्या जंगलामध्ये म्हणजे त्याच्या वातावरणात, पर्यावरणात त्याला त्याचं जीवन जगू द्या. थोडक्यात माहिती खूप सुंदर दिलेली आहे सरांनी, परंतु काय आहे की क्लिपचा थोडासा आवाज कमी येतोय कारण साप सरांच्या हातामध्ये होता आणि आमचे राजेशजी मुलुख हे व्हिडिओ करत होते थोडासा लांबून, कारण आपण सापाला घाबरतोच, त्या अनुषंगाने त्यांनी तो थोडासा लांबूनच चित्रीकरण केलेलं आहे, त्याचं ते व्हिडिओ बनवलेले आहे आणि ते आपल्यापर्यंत पोहोचवलेले आहे. मंडळी, आता ह्या दिवसामध्ये साप हे सर्रास आजूबाजूला आपल्या घराच्या शेजारी कुठे ना कुठेतरी आढळतात, तर त्यांना तुम्ही कृपया न मारता समोर जो नंबर दिसतोय ओम साळवी सरांचा, सर्पमित्र ओम साळवी सर यांना तुम्ही त्व त्वरित संपर्क करा. शक्य होईल ते तुम्हाला मार्गदर्शन करतील, किती वेळात पोचायचं, किती वेळात मी येणार याबद्दल ते तुम्हाला व्यवस्थितपणे सांगतील. आणि कृपया करून त्या प्राण्याला त्याच्या दुनियेत जगू द्या, ह्याच्यासाठी सरांशी संपर्क करा. सरांचे मनापासून धन्यवाद. आई जिजाऊ प्रतिष्ठानच्या वतीने सरांचे ज- आभार की आपण एक लाख मोलाचं कार्य केलेलं आहात. माझी विनंती आहे की सरांना अशा प्रकारची कुठेही घटना घडली, दापोली तालुक्यातून कुठेही कुठूनही फोन आला तर तुम्ही तत्पर असाल अशी आम्ही आशा बाळगतो, कारण ज्या पद्धतीने तुम्ही हे कार्य केलेलं आहे ते त्याचं वर्णन शब्दात करू शकत नाही. खूप सुंदर असं आणि माहिती पण तुम्ही सुंदर दिलेली आहे, त्याबद्दल सरांचे धन्यवाद. असेच तुमच्या हातून लाख मोलाचं कार्य घडो आणि या दापोलीकरांसाठी एक सुंदर असं एक व्हिडिओ हा जाईल, हा लोकांपर्यंत पोहोचवा आणि जे ओम सर आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. दापोलीकरांसाठी अशा वे गोष्टी आवश्यक असतात, लोकांना माहिती नसतं आणि आपण त्या आहारी जातो, तर कृपया करून हा नंबर, हा जो व्हिडिओ आहे तो इतरांपर्यंत पोहोचवा. आणि परत एकदा आम्ही ओम सरांना धन्यवाद देतो आणि ह्या व्हिडिओची सांगता करतो. धन्यवाद.